एकच साहेब बाबासाहेब व जय भीमच्या जयघोषाने पुसद नगरी दणाणून गेली होती. युवक युवतींच्या उत्साहाने भव्य दिव्य रॅलीत रंगत आली. डीजेच्या तालावर बालकांसह वृद्धांनी सुद्धा डान्स केला होता. भव्य दिव्य मिरवणुकीतील संविधानाची प्रत व विविध झाकीने पुसदकरांचे लक्ष वेधले होते. भर उन्हात सुरू झालेल्या रॅलीतील सहभागी महिला पुरुषांची लाही लाही होत होती, तरी पण नाच गाण्यामध्ये सर्वच दंगून गेले होते. हजारोंच्या संख्येने सहभागी असलेल्या भीम अनुयायांनी रात्री 10 वाजता कायद्याचे पालन करून डीजे बंद करून मोठ्या आनंदाने रॅलीचा समारोप केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रज्ञापर्वच्या माध्यमातून केलेले प्रबोधन वाखाणण्याजोगे होते. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 14 एप्रिल रोजी स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ एकत्र येत हजारो अनुयायांनी महामानवाला मानवंदना दिली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेल्या भव्य दिव्य रॅलीमध्ये वार्डा वार्डातून निघालेल्या भीमजयंतीच्या रॅलीचा सहभाग होत होता. डीजेच्या तालावर तरुणाई थिरकत होती. डॉक्टर बाबासाहेबांच्या जयघोषाने आणि त्यांच्या विचाराची प्रेरणा आदर्श घडविणारे गाणे युवकांचा आकर्षण बिंदू होते. बाबासाहेबांचा जन्मोत्सव साजरा करताना बालकांसह युवक युवती, महिला, पुरुष व वृद्धांनीही मोठ्या प्रमाणात उत्साहाने सहभाग नोंदविला होता. रॅली मार्गस्थ होत असताना सुभाषचंद्र बोस चौकामध्ये सद्भावना मंचचे संयोजक शरद मैंद यांच्या पुढाकारातून मान्यवरांच्या हस्ते प्रत्येक मंडळाचे पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात येत होता. त्यानंतर भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे यांच्या वतीने दरवर्षी आयोजित असणाऱ्या कार्यक्रमाच्या भव्य दिव्य स्टेजवर रॅलीमध्ये सहभागी भीम जयंती उत्सव साजरा करणाऱ्यांचा निळा फेटा बांधून सन्मान करीत त्यांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकारांचा सुद्धा किशोर कांबळे यांनी सन्मान केला. भव्य दिव्य रॅलीमध्ये कोणतीही अडचण निर्माण होऊ नये, कायदा व सुव्यवस्था राखला जावा यासाठी सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर व शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर यांनी स्वतः डोळ्यात तेल घालून बंदोबस्त ठेवला होता आणि शेवटी 10 वाजता रॅलीचा समारोप करून सर्वांना आनंदी घरी गेल्याचे पाहून पोलिसांनी समाधान व्यक्त केले.